श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पुन्हा एकदा येत आहे 999चा योग, तो म्हणजे या महिन्यात अजून एकदा येणार आहे. या महिन्यामध्ये 18 तारखेला म्हणजे गुरुवार दिनांक 18/9/2025 या दिवशी 999 हा योग येत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जे मी उपाय सांगितलेले ते जर तुम्ही केले नसतील किंवा चुकले असतील तर या दिवशी तुम्हाला आता मी आज एक छोटासा उपाय सांगणार आहे, तो नक्की करून बघा, कारण हे योग कधी कधीच येत असतात, त्याचा नक्की आपण फायदा घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आता हा 999 हे सुद्धा श्राद्धामध्येच येत आहे. तर गेल्या वेळी जर आपण उपाय केला नसेल किंवा चुकून राहिला असेल किंवा दुसऱ्या एखाद्या विषयासाठी तुम्हाला इच्छेसाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर नक्की करा. तर याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे ते आपण बघूया. तुम्हाला लागणार आहे एक माचीसची डबी. मोठे माचीसचे डबीसुद्धा मिळते, ती जर मिळाली तर अतिउत्तम, पण नसेल तर तुम्हाला जे आपण नेहमी वापरतो ते माचीसचे एक बॉक्स घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक पाण्याचा ग्लास. त्याच्यानंतर अजून तुम्हाला लागणार आहे एक लाल धागा. जर धागा असेल तरी चालेल, लाल कलावा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला लागणार आहे एक लाल पेन. आता काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. 9 माचीसच्या काड्या घ्यायच्या आहेत. 9 माचीसच्या काड्या घेतल्यानंतर प्रत्येक काडीवरती तुम्हाला व्हाईट जागेवरती तुम्हाला 9 9 9 लिहायचं आहे. 3 वेळा 9 लिहायचं आहे. 9 काड्यांवरती तुम्हाला ते लिहायचं आहे. ते लिहिल्यानंतर तुम्हाला ते सगळ्या काड्या एकत्र करून जशी आपण जुडी बांधतो तशी लाल कलाव्याने किंवा लाल धाग्याने ते बांधायचं आहे. बांधताना ते 9 वेळा बांधायचं आहे. 9 वेळा बांधल्यानंतर तो राहिलेला धागा, उरलेला जो धागा आहे तो तोडायचा आहे. तोडल्यानंतर तो धागा जो राहिलेला असेल तो धागा तोडल्यानंतर तो थोडासा जो तुकडा राहतो त्याची गाठ मारायची आहे किंवा तो त्याच काड्यांवरती गुंडाळायचा आहे. गुंडाळल्यानंतर तुम्हाला लागणार आहे त्याच्यासाठी तूप. तूप किंवा कोणतंही तेल, तूप किंवा जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ते तेल, तेलाचा हात तुम्ही त्याच्यावरती पुसायचा आहे, त्या धाग्यावरती पुसायचा आहे. काड्यांनासुद्धा थोडंसं लावायचं आहे खालीपर्यंत. त्याच्यानंतर तुम्हाला ते लावत असताना बोलायचं आहे तुमच्या 3 विशेष, कमीत कमी फक्त 3 किंवा जास्तीत जास्त 3, कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 3 अशा तुमच्या इच्छा तुम्ही बोलायच्या आहेत. त्या कशा बोलायच्या आहेत तर त्या झालेल्या आहेत ऑलरेडी, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने बोलायचं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या कोणासाठी बोलायची आहे इच्छा तर दुसऱ्या कोणासाठी बोलायची असेल तर अजून एक तुम्हाला 9 काड्यांचा बंडल तयार करायचा आहे. जर मुलासाठी बोलायचं तर अजून 9 काड्यांचा, म्हणजे प्रत्येकासाठी एक 9 काड्यांचा बंडल असं बनवायचं आहे. आणि त्याला ते धाग्याने बांधून त्याला तूप लावून हातामध्ये होल्ड करून पुन्हा तुम्हाला त्या इच्छा ज्या दुसऱ्या व्यक्तीच्या इच्छा आहे त्यासुद्धा तुम्ही स्वतः बोलू शकता की ही इच्छा माझी पूर्ण झालेली आहे.
आता हे माचीसचं तुमचं पूर्ण तयार करून बंडल झाल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतल्यानंतर त्या प्लेटच्या बाजूला एक ग्लास भरून ठेवायचा आहे. ग्लास भरून ठेवल्यानंतर हे जे माचीसचं जे आपण बंडल तयार केलेलं आहे ते त्याच माचीसनं किंवा दुसऱ्या मेणबत्तीने किंवा अगरबत्तीने, कोणत्याही काडीने किंवा दुसऱ्या माचीसच्या काडीने तुम्ही ते जे बंडल आहे ते एकत्र जाळायचं आहे, त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ते जर पूर्ण जळलं नसेल तर पुन्हा तुम्ही त्याला दुसऱ्या माचीसच्या काडीने पुन्हा त्याला जाळू शकता. हे तुम्हाला कधी करायचं आहे तर हे तुम्हाला सकाळी 9 वाजता किंवा 9 वाजून 9 मिनिटांनं करायचं आहे. जर सकाळी नसेल जमत तर संध्याकाळी 9 वाजून 9 मिनिटांनं किंवा 9 वाजता तुम्ही करू शकता. तेही तुम्हाला जर दोन्ही टायमिंग जर मिसिंग झालं तुमचं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. पण फक्त हा प्रयोग एकदाच करायचा आहे, हा उपाय एकदाच करायचा आहे, तो डबल वेळा रिपीट करायचा नाही आहे. आता हे जेव्हा तुम्ही जाळाल तेव्हा त्या अग्नीकडे बघून तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या आयुष्यातली सगळी निगेटिव्हिटी आता संपलेली आहे, निघून गेलेली आहे, माझ्या यशाचे मार्ग उघडे होत आहेत, माझ्या सगळ्या इच्छा आता पूर्ण होत आहेत किंवा झालेल्या आहेत, माझ्या घरातली सगळी नकारात्मकता निघून चाललेली आहे, निघून गेली आहे. आणि ज्या तुम्ही इच्छा मनामध्ये बोलल्या होत्या त्यातसुद्धा तुम्हाला पुन्हा बोलायचे आहे. त्या अग्नीला फोकस करायचा आहे, अग्नीकडे बघत बोलायचं आहे. आता जेव्हा ह्या सगळ्या काड्या जळून होतील तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, ती जी राख राहील काड्यांची ती तुम्हाला जर घरामध्ये तुमच्या झाड असेल तर त्या झाडामध्ये तुम्हाला थोडासा खड्डा करून त्या झाडामध्ये ती राख पॅक करायची आहे, टाकायची आहे खाली. त्याच्यानंतर ती पूर्ण व्यवस्थित करायची आहे. आणि जो ग्लास पाण्याचा भरून ठेवलेला होता त्या ग्लासातलं पाणी त्या झाडाला ओतायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या बोटाने त्या मातीवरती, ज्या झाडामध्ये तुम्ही ते राख टाकलेले आहे त्या मातीवरती तुम्हाला 999 असं लिहायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये झाड नसेल, घराच्या बाहेर झाड असेल तरीसुद्धा त्या झाडाखाली तुम्ही हे करू शकता आणि त्या मातीमध्ये तुम्हाला 999 असं लिहायचं आहे. जर तुम्ही हा प्रयोग, हा उपाय संध्याकाळी 9 वाजून 9 मिनिटांना करताय तर तुम्हाला संध्याकाळी ती जी काड्यांची राख असेल ती तुम्हाला बाहेर टाकायची नाही आहे. ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी झाडाच्या मातीमध्ये टाकायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 999 असं आपल्या बोटाने लिहायचं आहे. ह्याच्यासोबतच पाठच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला उपाय सांगितले होते की 9 गाठींचा उपाय, तो सुद्धा या दिवशी तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. त्याच्यासोबतच अजून एक सांगितलं होतं मी, डाव्या हाताच्या रिंग फिंगरवरती तुम्हाला 99 लिहायचं आहे, त्यानेसुद्धा खूप पॉझिटिव्ह रिझल्ट आलेले आहेत. हे जे उपाय आहेत ते एकदा करून बघू असं म्हणून मुळीच करू नका. हे उपाय नक्की विश्वासाने करा, म्हणजे तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल, पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या छोट्या उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.